अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. सहा मे दोन हजार चोवीस रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त स्वामींचा अभिषेक कसा करावा, स्वामींची पूजा कशी करावी, कोणत्या प्रभावी सेवा कराव्यात, काय नैवेद्य दाखवावा आणि अजून अशा कुठल्या सेवा आहेत की त्या केल्यामुळे आपल्या आयुष्यातले सगळे प्रॉब्लेम संपतील, याविषयीची माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज जरूर लिहा. श्री स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथीनिमित्त तुम्ही काय करा, सकाळी लवकर उठा. लवकर उठा, स्वच्छ अंघोळ करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही हळद टाकून अंघोळ करू शकता. यामुळे आपल्या शरीरामध्ये एक पॉझिटिव्हिटी येते किंवा जे नकारात्मक विचार आहेत ते निघून जातात. आपला गुरुग्रह स्ट्रॉंग होत असतो. त्याच पद्धतीने जेव्हा तुमची अंघोळ होईल, तुम्ही स्वच्छ वस्त्र परिधान करा. त्यानंतर तुम्ही तुमच्या घराचा जो मेन जो दरवाजा आहे त्याचं उंबरा लेपन करा. तुम्ही हळद, थोडंसं अष्टगंध, थोडंसं गंगाजल किंवा थोडंसं गोमूत्र, पाणी असं मिक्स करून त्याचा उंबऱ्याला लेप द्या. उंबऱ्यावरती स्वस्तिक काढा, हळद कुंकू अक्षता फुले वाहा, छान रांगोळी काढा. स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त दाराच्या बाहेर छान रांगोळी काढा. बघा, दिवाळी हा सण आल्यानंतर आपण किती उत्साहामध्ये दिवाळीचा सण साजरा करत असतो. जसं स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे म्हणजे आपल्यासाठी ही एक मोठा उत्साहाचा दिवस आहे की ज्या दिवशी आपण स्वामींची सेवा करणार आहोत. स्वामींनी आपल्याला सेवा करण्याची संधी दिलेली आहे. त्यामुळे ही संधी तुम्ही सोडू नका आणि जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढ्या सेवा तुम्ही करा. छोट्या छोट्या सेवा आहेत, कुठल्याही प्रकारचा खर्च तुम्हाला करायचा नाहीये. अगदी घरामध्ये तुम्ही ह्या सेवा करू शकता. रांगोळी काढून झाल्यानंतर आपल्याला सर्वात आधी आपली जी नित्य देवपूजा आहे ती करून घ्यायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक करायचा आहे. आता हा अभिषेक तुम्ही पाण्यानेही करू शकता आणि दुधानेही करू शकता, पण जरा असं स्पेशल दिवस आहे तर आपण पंचामृतने श्री स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक करायचा आहे. सर्वात आधी तर तुम्ही आसन घ्या, आसनावरती बसा. सर्वात आधी कुठलंही कार्य करताना, कुठलीही सेवा करताना आपण ती अग्निदेवतेच्या साक्षीने करत असतो. त्यामुळे तुम्हाला सर्वात आधी एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून दिव्याची पूजा करा. त्यानंतर तुम्ही त्या दिवशी स्पेशल स्वामींची पूजा मांडायची आहे. तुमच्या देवघरासमोर जी जी जागा आहे ती स्वच्छ जागा करा. तिथे तुम्ही एक पाट मांडा, त्या पाटावरती स्वच्छ वस्त्र अंथरा. त्यानंतर तुम्ही दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर तुम्ही एका ताम्हणामध्ये स्वामींची मूर्ती घ्या. जर तुमच्याकडे स्वामींची मूर्ती असेल तर तुम्ही स्वामींची मूर्ती घ्या, दत्त महाराजांची असेल तर ती घ्या आणि मूर्ती नसेल तर तुम्ही फोटो घ्या आणि तो स्वच्छ पुसून त्या ठिकाणी स्थापन करा. आणि जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करण्यासाठी तुम्ही पंचामृतने करू शकता. आता मी या ठिकाणी पाणी, दूध, साखर, पाणी घेतलंय, त्याच्यात थोडीशी हळद आणि मध आणि पुन्हा एकदा पाणी अशा पद्धतीने स्वामींचा अभिषेक केलेला आहे. हा अभिषेक करत असताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा नामजप सतत तुमचा चालू ठेवायचा आहे आणि स्वामींचा अभिषेक करायचा आहे. बघा, अभिषेक करणं ही जी साधी सोपी पद्धत आहे पण ही स्वामींना खूप प्रिय आहे. स्वामींना स्वामींचा अभिषेक केलेला खूप प्रिय आहे. त्यामुळे तुम्हाला जेवढं चांगलं करता येईल तेवढं करा. तुम्ही ताम्हणात आजूबाजूला फुले टाका. त्याच्यानंतर स्वामींना तुळशीचं पान जे असतं ते तुम्ही पाण्यामध्ये अर्पण पाण्यामध्ये टाकून त्याने तुम्ही जलाभिषेक करा. हे स्वामींना खूप प्रिय आहे आणि स्वामींना तुळशीचं पानही खूप प्रिय आहे. अभिषेक करून झाल्यानंतर तुम्हाला हे जे पाणी आहे हे तुळस सोडून इतर कुठल्याही झाडाला तुम्ही टाकू शकता. स्वामींची मूर्ती तुम्ही स्वच्छ वस्त्राने पुसून घ्या आणि त्या ठिकाणी ती तुम्ही पाटावरती स्थापन करा. स्वामींना हिना अत्तर खूप आवडतं, तर तुम्ही एक हिना अत्तर आणून ठेवा. आपली दर गुरुवारची सेवा असेल किंवा इतर कुठल्याही सणांच्या वारी जेव्हा आपण स्वामींचा अभिषेक करतो किंवा तुम्ही डेली बेसिसवरती तुम्ही स्वामींचा हिना अत्तर स्वामींना तुम्ही लावू शकता. तर या ठिकाणी आपल्याला स्वामींना हिना अत्तर लावायचा आहे. स्वामींना अष्टगंध लावा, अक्षता वाहा. स्वामींच्या आवडीची जी फुले आहेत ती स्वामींना वाहा. जसं की चाफा झालं, पिवळी कलरची फुले झाली, झेंडूची फुले झाली, गुलाब झालं किंवा जर तुम्हाला शक्य असेल ना तर तुम्ही आवर्जून सोनचाफ्याचं फुल आणा, ते स्वामींना खूप प्रिय आहे आणि स्वामींना ही फुले वाहा. अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्याने स्वामी प्रसन्न होतात आणि स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी इतक्या छोट्या छोट्या गोष्टी तर आपण करूच शकतो. त्यानंतर तुम्हाला दिवा, अगरबत्ती ते लावायचं आहे, ते ओवाळायचं आहे. तुम्हाला तुमच्याकडे जर तु जपमाळ असेल तर ती तुम्ही स्वामींच्या समोर ठेवा. घंटी असेल तर घंटी ठेवा. स्वामींसाठी एका छोट्या ताम्हणा एका छोट्या कलशामध्ये तुम्हाला पाणी ठेवायचं आहे. तुमच्याकडे जरी कलश नसेल तर तुम्ही एखाद्या पेल्यामध्ये पाणी ठेवा, त्याच्यावरती झाकण ठेवा. त्यानंतर तुम्ही एका वाटीमध्ये खडीसाखरेचा नैवेद्य ठेवू शकता. त्याच पद्धतीने या दिवशी आपल्याला खूप प्रभावी सेवाही करायच्या आहेत, तर त्या कोणत्या आहेत हे जाणून घेऊया. श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो अमृता समान ग्रंथ आहे, जो की स्वामींना अत्यंत प्रिय आणि अत्यंत जवळचा आहे, हा जो ग्रंथ आहे या ग्रंथाचीही तुम्हाला त्या ठिकाणी हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून पूजा करायची आहे. स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथीनिमित्त तुम्हाला या श्री स्वामी चरित्र सारामृताचं पूर्ण एक पारायण त्या दिवशी करायचं आहे. तुम्ही एका बैठकीत ते पारायण करा. त्याच पद्धतीने तुम्ही अकरा माळी श्री स्वामी समर्थ हा मंत्र अखंड जप करा. अकरा वेळा तुम्ही तारक मंत्र जप करा किंवा दिवसभरात तुम्ही कुठल्याही कामात असो, तुम्ही ऑफिसवर ऑफिसमध्ये असाल, तुम्ही स्वयंपाक करत असाल, तुम्ही रानातली कामं करत असाल किंवा तुम्ही कुठलीही कामं करत असाल, सतत तुमच्या मनामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जप चालू ठेवा. भले तुम्ही मोठ्याने नका म्हणू, मनातल्या मनात म्हणा, पण म्हणा. कसं असतं बघा, नामस्मरणा इतकी प्रभावी सेवा कुठलीच नाही असं सांगितलं जातं. तर तुम्ही पण महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आपल्याकडून महाराजांची काहीतरी सेवा घडावी यासाठी तुम्ही ही नामस्मरण करा, स्वामी चरित्र सारामृत पारायण करा, श्री स्वामी समर्थ मंत्राचा अखंड अकरामाई जप करू शकता, तारक मंत्र म्हणू शकता. त्याचबरोबर गुरुचरित्र पारायणाची सांगताही त्या दिवशी होणार आहे, तीही तुम्ही अतिशय उत्साहामध्ये खूप छान डेकोरेशन करून जेवढं तुम्हाला चांगलं चांगलं पारायणाचं सांगता करता येईल तेवढी तुम्ही सांगता करा. स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त स्वामींना आवडता जो पदार्थ आहे त्याचा तुम्ही नैवेद्य बनवून स्वामींना अर्पण करू शकता. म्हणजे जसं की स्वामींना पुरणपोळी आवडते तर तुम्ही स्वामींसाठी पुरणपोळीचा नैवेद्य तर नक्कीच करू शकता, किंवा तुम्ही स्वामींना बेसन लाडू करा किंवा कांदा भजी करा. जे जे स्वामींना पदार्थ आवडतात ना त्यातला निदान एक तरी पदार्थ तुम्ही स्वामींना करा आणि तो तिथे अर्पण करा. आणि हो, ज्यावेळी तुम्ही नैवेद्य अर्पण करणार आहात त्यावरती तुळशीपत्र ठेवायला विसरू नका, कारण स्वामींचा जो नैवेद्य आपण स्वामींना अर्पण करत असतो तो तुळशीपत्राशिवाय अपूर्ण असतो. तुम्ही स्वामींनाही तुळशीपत्र अर्पण करा, कारण ते स्वामींना अतिशय प्रिय आहे. आणि कसं असतं माहिती आहे का, आता खूप जण काय म्हणतात की आम्ही वर्किंग असतो, मग आम्हाला हे नैवेद्य वगैरे करायला वेळ नसतो. पण हे हे जे असे दिवस असतात, ही जी स्वामींची सेवा करण्याची जी संधी असते ती सतत येत नाही. आता आपला मागे स्वामी प्रकट दिन झाला ती एक, आणि आता स्वामी पुण्यतिथी, तर असे क्वचितच असे स्वामींचे जे सेवा करण्याच्यासाठी आपल्याला दिवस येतात तर ते आपण हातातून घालवले नाही पाहिजे. तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक करा, ठीक आहे, तुम्हाला जसं शक्य होईल तसं करा. शेवटी कसं असतं ना, स्वामी फक्त स्वामी आपल्या भावाचा, स्वामी आपल्या श्रद्धेचा, आपल्या विश्वासाचे भुकेले असतात. त्याच पद्धतीने जर तुम्हाला शक्यच झालं नाही नैवेद्य बनवणं तर तुम्ही खडी साखरेचा नैवेद्य दाखवू शकता, फळे ठेवू शकता किंवा केसर दूध स्वामींना आवडतं ते तुम्ही त्या ठिकाणी स्वामींना अर्पण करू शकता. बघा, इतर वेळी काय करत असतो आपण, नित्यसेवा तर स्वामींची करतच असतो, पण स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त ही विशेष सेवा म्हणजे अभिषेक झालं, पूजा झालं, नैवेद्य झालं, या सेवा झाल्या, या तुम्ही आवर्जून करायला हवा. तुम्ही जरी गुरुचरित्र पारायण सात दिवसाचं साप्ताहिक तुमचं चालू नसेल तर तुम्ही स्वामीचरित्र स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्राचं एक दिवसीय पारायण करू शकता. म्हणजे तुम्ही कराल ना तेवढ्या सेवा कमीच आहेत, त्यामुळे तुम्हाला जेवढ्या सेवा शक्य होतील तेवढ्या सेवा तुम्ही करा.
आपण सतत काय करत असतो, आपलं वर्षभर स्वामींच्या सेवा आपण करत असतो, पण त्या सेवा करण्यामागे आपली सतत स्वामींना सतत आपण म्हणत असतो की स्वामी मला हे पाहिजे, मी ही सेवा करते, मला ते पाहिजे, मी ही सेवा करते. म्हणजे सतत आपल्या स्वामींकडून अपेक्षा असतो. अर्थातच आपण मनुष्य आहे, आपल्या अपेक्षा आपण स्वामींकडून ठेवणं बरोबर आहे, कारण आपण स्वामींकडून अपेक्षा नाही ठेवणार तर कुणाकडून ठेवणार. पण कसं असतं ना, सतत आपण वर्षभर तर स्वामींकडून अपेक्षा ठेवतो आणि स्वामी त्या पूर्णही करत असतात, पण एवढं अपेक्षांचं ओझं स्वामींवरती होतं तरीसुद्धा स्वामी कधीच आपली साथ सोडत नाहीत. तुम्ही फक्त एवढंच करा की निदान स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त तुम्ही या ज्या काही सेवा करणार आहात आहे, म्हणजे स्वामींचा अभिषेक झाला, पूजा झालं, त्यानंतर आपण ज्या प्रभावी सेवा पाहिल्या, जे आपण करणार आहोत ना, त्या सेवेच्या मागे किंवा ती सेवा करताना तुम्ही कसल्याही प्रकारची अपेक्षा, कसल्याही प्रकारची इच्छा न मागता अगदी निस्वार्थी मनाने स्वामींची आपल्याकडून आपल्याकडून स्वामींची सेवा घडावी यासाठी फक्त त्या सेवा करा. काहीही तुम्ही मागू नका. तुम्ही न मागता तुम्हाला स्वामी जे हवं आहे ते सर्व देणार आहे, तुमच्यासाठी जे योग्य आहे ते सगळं देणार आहे. फक्त कसं असतं ना की आपण वर्षभर जसं स्वामींना सतत मागतच राहतो मागतच राहतो, आपल्या अपेक्षा कधी संपतच नाहीत, उलट त्या वाढतच जातात. त्या पद्धतीने एक दिवस तरी निदान तुम्ही स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त ज्या पण सेवा करणार आहात त्या निस्वार्थी मनाने करा. तुम्ही स्वामींना सांगा की मी पुण्यतिथीच्या निमित्ताने तुमच्या या या सेवा करणार आहे, मला तुमच्याकडून काहीही नको, फक्त तुम्ही माझ्या सोबत राहा, तुमचा आशीर्वाद माझ्यावरती आणि माझ्या कुटुंबावरती राहू देत, एवढीच प्रार्थना करा. बघा स्वामी तुम्हाला काहीच कमी पडून देणार नाही, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. स्वामी आपल्या मनातील भाव जाणतात, त्यामुळे तुम्हाला सांगण्याची गरजच नाहीये. तुम्ही तुम्हाला जे काही हवं आहे ते सगळं स्वामी तुम्हाला देतील, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील, मनोकामना पूर्ण करतील. तुम्ही कुठल्या संकटात असतील तर योग्य मार्ग स्वामी तुम्हाला दाखवतील. त्यामुळे निस्वार्थी मनाने जेवढी शक्य होईल तेवढी तुम्ही पुण्यतिथीच्या निमित्ताने पूजा करा, स्वामी महाराजांची आरती करा, स्वामींना मुजरा करा. तुम्ही सकाळी मुजरा करा, संध्याकाळी करा. जर तुम्हाला शक्य असेल तर स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त तुम्ही स्वामींच्या तुमच्या जवळपास असणाऱ्या स्वामींच्या मठामध्ये, केंद्रामध्ये किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जा, तिथे दर्शन घ्या. तिथे जाताना एक नारळ, खडीसाखर घ्या, तो महाराजांच्या चरणी अर्पण करा, फुले अर्पण करा, तिथे जाऊन स्वामींना मुजरा करा. त्या ठिकाणी अनेक सेवा पुण्यतिथीच्या निमित्ताने चालू असतील तर त्याच्यात सहभागी व्हा. अशा पद्धतीने तुम्ही जेवढं कराल ना तेवढं कमीच आहे. बऱ्याच जणांना काय होतं की पुण्यतिथी असेल किंवा काय असेल अशा वेळी गर्दी असते, त्यामुळे बरेच जण बाहेर पडतही नाही. ठीक आहे, तुम्ही घरातून तर सेवा करूच शकता ना, महाराज तुमची सेवा सगळीकडेच पाहत आहेत. त्याच पद्धतीने जर तुम्ही बाहेर गेलातच मठात, केंद्रात, मंदिरात, तर नक्कीच कोणत्या ना कोणत्या वस्तूचं दान करा. तुम्ही केळी दान करू शकता, तुम्ही वडापाव दान करू शकता. अशा पद्धतीने अगदी जास्त नाही, तुम्ही थोड्या प्रमाणात केलं तरी चालेल. पण कसं असतं ना, या अशा विशेष संधी ज्या असतात, विशेष दिवस असतात, यावरती तुम्ही जर दान केलं ना त्याचं तुम्हाला खूप मोठ्या पटीने फळ मिळत असतं. तर तुम्ही पण या प्रभावी सेवा नक्की करा. श्री स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथीनिमित्त स्वामींचा अभिषेक कसा करावा, पूजा कशी करावी, काय नैवेद्य दाखवायचा, कोणत्या प्रभावी सेवा करायच्या की ज्यामुळे आपल्या इच्छा पूर्ण होतील, आपल्याला प्रत्येक संकटातून मार्ग निघेल, स्वामींचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहील, तर तेही आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेतलेले आहे. आणि अगदी छोट्या छोट्या सेवा आहेत, त्यामुळे सर्व स्वामी भक्तांनी या सेवा आवर्जून करा. श्री स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Shri Swami Samarth bless you all.